किती लांब आहे अजून
अरे आता मी काय म्हणतो, आपल्या चार घर फिरल्याशिवाय काम भेटत नाही का माय कलम चालले कलम तुझी म्हणजे
अहो, मग आता पायच उचला ना आता पण ते काम चांगलं होतं तुम्ही ते काम जास्त सोडलं ना तर आज हिंडायची पाहिजे नसते आली.
अरे तिथे ते काम चांगलं होतं मला माहिती होतं पण तो मालक सारखा तुझ्या का पाहता खालीवर
हा, मग मालक लोक आहे ते पाहणारच आहे
अरे पाहता पाहता तुला त्यांना क- खिरी का कधी पाहिजे सर मग
म्हणजे अहो, काय बोल राहिले तुम्ही मी काय तशी दिसते का तुम्हाला
काय बोल राहिलं म्हणजे अरे तू नाही तशी पण तिथे लोक तसे राहत जे मोठे तेवढे खोटे राहत आहेत
काय नाही ते सगळं चांगलं होतं पैसे देत होते तुमचं काम जीवर येत होत तिथं हा
अरे नाही ना आपण जातो लपान ते पाहता चापाय असं नाही राहत
हा सकाळी बारा वाजता कुठं नाही तुम्ही कामाला आहे आपण एवढं सुद्धा ध्यान नाही राहत.
अरे हो नाही होत माझं ना आता आता काय
आत्ता दहा गोण्या आणल्या कांद्याला टाकून दिल्या पण आता प- आपल्याला मान माणसं कमी पडू राहिली कामाला
हा बरं हा नाही नाही एक दोन माणसं बघा ना एक जोडपं असलं ना तर खूप चांगलं
हा. हा ना ते पावा लागेल पाहिलं का लगेच घेऊन ठेवून आणि काय इथंच आपल्या खोल्या आहे इथं हा?
हा चालेल चालेल हो भारी काम होऊन जाईल आणि एक जोडपं जर असलं
चालेल हा
हो इकडे निघून जाऊ ते लोक चांगले नाही सर
तर तुम्ही बी त्यांच्याकडून काम करून घ्यायचं
चल, राम राम
हा हा
काय नाही विचार ते
राम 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 राम
राम राम
तेच बाहेर बसेल ते काय काम देते ना आपल्या इकडे चला पुढं
हो बोला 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 काय
काय काय काय
हा
बाहेर बसेल म्हणजे आमच्या आमच्या जागिरीमध्ये बसेल आम्ही.
बोला.
आम्ही चाललो होतो इकडं पण मग तुम्ही भेटले मध्ये
हा. अहो चालू आहे आता ते मालक काय चाललं मला सांगायचं काम सांगत होते ते हा
हा का
आता दहा बारा गोण्या आणलेले त्यांनी
हा
हा.
अच्छा.
तर आता ते काम करायला माणसं पाहिजे ना
बस खाली
बस बस
माणसं नाही आम्हाला
आम्ही माणसाचाच विचार करून राहिलो तुम्ही काम करणार का
हा
हा मग
अहो आम्ही कामालाच चाललो काम पाहायला हा
असं का पाहू नका काम करणार असाल तर
हम्म. हा
आपली ओळख सांगा ना
आपली ओळख हो
पाटील ती गावचे पंचवीस तीस एकर जमीन आहे बागायती बरं का सगळी
हो पाटील हो नमस्कार हा का चांगले चांगले चांगले
तर तुम्ही शेती काम करा
हं.
हा मग
हा
हा मी नाही पण हे करते
हा.
कम
नाही तिला सवय नाही सवय नाही.
हा मी कधी करेल नाही ना
हा
बरं घरातलं करा तुम्ही
घर काम
हा ग- ग- कर का मग तिला तोड नाही तोड स्वयंपाका बाबतीत जर म्हणलं ना,
घरात सगळं करेन मी.
हा
इतका तिला ट्रॅक्टर स्वयंपाकाची अहो ती मटणाची सवय बी जास्त ना ती हा
हो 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 खरं हो
हा हा
लय लय हुशार आहे.
म्हणून जी हो.
बरोबर आहे मग आमच्या मालकाला घरात आहे ना हे बा
अहो ते मटण खा मटण खाणार ना तुम्ही बेसन खाशाल
मालकीण नसल्यामुळे त्यांच्या जेवणाची हालत आहे. मी बाहेरून डबा आणतो हा
लय आले आता काय सांगायचं
तुम्ही जर चहाचं जर बेसन बेसन जर खाल्लं ना तुम्ही पाच मिनिटं जागा बसणार नाही हा म्हणजे
हा म्हणजे
सगळं डबा घेऊन पळ.
हा नाही हातगुण येते हातगुण लो-
हम्म.
म्हणजे
लोकांना सांगत इथे सांगत
हा
हा सांगा त्यांच्या मटणा डबा हातात घेऊन लय भारी झालं लय भारी झालं
खरं? बापरे.
पाटील आहे का तुम्ही
हा
हम्म.
असं
नाही पाय बी काय दाबू नका पण ये बा ओ कामगार तुम्ही बरं तुमचं देणं घेण्याचं कसं
हं? हं. सांगा सांगा तुम्ही कसं
आपल्याकडे री- रीतिरिवाज कसा आहे
हा रीतिरिवाज असा आहे आमच्याकडं जोडीला आम्ही दहा हजार रुपये देऊ महिन्याला
हं.
महिना
हा
हा धान्य देतो ना
आणि धान्य
कशा हं?
मी काय तो बरे.
रे- रेटायचं कसं
म्हणजे
हं.
आम्हाला लागतं रेटायला
मी काय म्हणतो रेटायचं ते तुमचे तुम्ही रेटायचं
हा तसं नाही खायला हा
हा तेच ना ते तुमची तुम्ही रेटायचं हं, तुम्हाला धान्य पैसे आम्ही देणार
हा
ते तुमचे तुम्ही करून खा.
एक खोली आहे आमची खोली मोकळीची
हा का
हा
हा चांगली आहे खोली
हा
खोली दरवाजे पॅक आहे ना बघ
पॅक आहे एकदम पॅक आहे
हा हा
खिडक्या बिडक्या हा मग पण पण आम्ही मध्ये खिडक्या लावून टाकायचा
खिडकी आहे एक खिडकी आहे. बर बर खिडक्या पॅक आहे त्या हा.
नाही नाही ते तुमचं काम तुम्ही करायचं का आम्ही तुमच्या हाताखाली राहू तुमच्या दारण खिडक्या लावायला
हा हा नाही पाटील तुम्हीच सांगायचं आम्ही ऐकायचं
नाही नाही तुम्ही जर काम व्यवस्थित जर हं?
बरं मी काय म्हणतो का नाही बरं ए, ऐक ना पाटणांना सांगायचं ना आपण ऐकायचं फक्त खरं खोटे हा
हा हा फक्त ऐकणार आहे मी तुम्ही सांगा
तसं लिहून घ्यावं लागेल मग
हा लिहून घ्यावं
हा नेऊन द्या ना
हं?
लागेल
आणि मी काय म्हणतो, आज हजार पैसे वाढवा
हं.
हम्म.
पंधरा
नाही तुमचं काम पटल्यावर बघू
य- या या बाई एक महिनाभर आम्ही वाढवणार नाही
मी काय म्हणतो याच्या का पाहून याच्या का पाहून याच्या का पाहून
हं. त्याला काय झालंय
खपट झालं खपट ते खपट
हा ना भूक लागत
हा पोट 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 तुमचं बोट खाली झालं म्हणून म्हणलं त्या त्याला काय झालं बा
हा याच्या का पा नाही नाही, याचे का पाहून याच्या का याच्या का पाहून पैसे वाढव याच्या का पाहून पैसे वाढवा
हा त्यालाच लागत खायला
असं का
हम्म.
जास्त
असं असं
रेटायला मग तेच म्हणलो रेटायचं काय आपल्याला पहिले रेटायला लागत आणि मग काम
नाही रेटायचं होईल बरं का हं?
हम्म, द्या ना द्या ना
बरं हा आता पेन कुठं गेला माझा नाही ना बरं जाऊ
येत नाही का
मग काय नाही होत आम्ही आहेच नाही तर
द्या आहेच ना
हा.
आणि मग
बरं मी काय म्हणतो थोडंफार वाढतोय
नाही एक महिन्यानं वाढवू
एक महिन्यानंतर वाढवून देऊ
पाटील माझ्याकडे पाहून पंधरा हजार करा
नाही नाही एक महिन्यानंतर ना तुम्हाला सतरा हजार करू पण तुमचं काम पाहिल्याशिवाय नाही तुम्ही
हो
हो असं असं करा हो.
सांगा हो, हं?
कामाला
हं.
तुम्ही बाईच्या तोंडाकडे पहा
कामाला तू
हं.
हा हा हा
आणि दोन हजार रुपये वाढवा तिला दोन हजार
कामाला ना कामाला
हं.
दोन हजार वाढवा जाऊ दे हा
तोड नाही तोड आपला तोड तोड आपलं दहा गाव कुठे हात धरणार नाही आपल्या
असं
नाही
कामाच्या बाबतीत फक्त सांगायचं ना तुम्ही सांगायचं ना आम्ही ऐकायचं जर तुम्हाला जर काय काम कमी पडलं ना कान धरून कान उपटायचा
हा.
कधी जर नाही म्हणले ना ते
पटेल मग
बरं का?
तर मग पहा तुम्ही
हं.
आता दोन हजार बाईककडे पाहून वाढवा तुम्ही
हा
असं करू का
हा म्हणजे आपल्याला घरातल्या कामाला तुम्हाला स्वयंपाकाची अडचण येणार नाही
पहा माहीत नाही तुम्ही
बरोबर.
रात्री रुत्री हा
मला काही सांगा घरातलं हा
असं ना
घरात तुम्हाला कुठलीच अडचण नाही
नाही म्हणणारच नाही मी
हा.
खरं
हा
हा
हो जमल
मग त्याच्यामुळं
त्या कामाला आहे ना लय हुशार घरच्या ग- कामाला म्हणलं ना
नाही
हा.
हम्म.
ते जसं लग्न झालं ना तिला घरात बाहेर काढली नाही अजून फक्त आज
हा.
आपल्या घर मी कधी नाही मानतो ते कधीच नाही
नाही नाही तु-
असं ना
नाही
तुम्हाला जेव्हा करायचं तेव्हा ती- ती तयारच राहील
हा हा
असं ना
हा
हम्म.
कधी या तुम्ही दुपारी सकाळी संध्याकाळी
असं का?
ती नाही म्हणत तर तिची स- सब
नाही नाही त्यांना आहे ना बाहेरून फिरून यायला गेले का तालुक्याला रात्री नऊ दहा वाजता अकरा
हा हा
हो.
वाजता हा
हा का
म्हणजे कव्हाय बी करावं लागतंय असं.
बरं हे एकट्याच आहे का तुम्ही आहे त्यांना जोडी अ- तुम्हाला साधन आहे ना
नाही नाही मी नाही माझी माझे ग- तिकडे ग- राहायला.
हा
हा आम्हाला आहे साधन हा
हा मग काही मग अडचण नाही
पाटलाच एकट्याच करायचं ना हा मग काय नाही अडचण नाही की नाही?
हा एकट्याच
फक्त ते काम घेणार तुमच्याकडून
हा पगार पाणी मीच करणार
हो चालेल ना हो
चाल <laughs> छान छान मला पटलं
हा हा
हा चालेल
कारण ते आपल्यावरच जबाबदारी देईल ते ना असं.
हा हा
कारण आपल्याकडं माणसं कमी आहे.
हा.
हम्म.
हा, ए- एकट्याला रेटत नाही तालुक्याचं बघायचं गावकीचं बघायचं का शेतीचं बघायचं का मजुरांचं बघायचं
हा.
पाटील तुमचं खूप मोठं आहे
हम्म.
हा
खूप मोठं आहे तुमचं
खरंच पाटलाच लय मोठं मा
काय?
मिस्टेट
हा बरं मग अं, बाई तुमचं सामान घरात घ्या चला
हा. हा.
हा
घरात
हा
हे काय आहे बाई खोली हा आलं घे ना
आमची रूम आला का ना आमच्या दोघांची दोघांची
पण मी खोली दाखवतो ना तुम्हाला
हा चाल
हम्म हा.
अं, मी बाईला अं, ते सामान घरात अं, ठेवायला घेऊन जातो
हा
येऊ का आतमध्ये येऊ?
नाही तुम्ही बसा ना तुम्ही बसा
नाही नाही तुम्ही बसा बरोबर दाखवतील पाटील
मी काय म्हणतो, एकली घरात येऊ नाही बाय देखणे टाकलं बरं पाटल्या घरात कारण साफसफाई नसेल त्याच्या घरात आहे नाही
हा हा
नाही नाही टेकणं बिकणं नाही काय
हा.
नाही नाही देखणं बिकणं काही नाही
आणि लवकर बाहेर निघून ये.
हम्म
हा लगेच आले मी जाऊ नका कुठं हा?
हा लय पकडू नको तिकडं नाही नाही.
तुम्ही जाऊ नका कुठं
मी बोलतो ना त्यांच्याकडे सगळं बरं कसं काय पाटील सर्व
स्वभाव लय भारी आहे. स्वभाव आहे ना एकच नंबर आहे हा
बाबा आता तुमच्या एकदा बोलणं झाले पाटांना सांगायचं मी ऐकायचे हा खरं कुठे मला ऐकायला काय माग आहे का तुम्ही तुम्ही सांगितलं आणि त्याने सांगितलं मला काय फरक पडत नाही मी काय त्याचा कबड्डी माणूस आहे
बरोबर आहे ना आहे ना म्हणून तर तुम्हाला दोन हजार रुपये वाढवले मी
हाय काय
अं, पाटील दार काय लावून राहिले तुम्ही दार नका ना लावू
हं? नाही नाही मग हे दाखवायला हे बघा हा पलंग तो तो फ्रीज फॅन
हा पलंग काय आला
तुम्हाला आपल्याला हा म्हणजे ही खोली सेपरेट तुम्हाला द्यायची आहे पण पलीकडून मी राहतो ना
आपल्याला आपल्याला म्हणजे हा हा. आणि इथं मध्ये दार नाही का मग मग तुम्ही तर कवा असेल इकडं मग
आपण करून घेऊ कवाय कशाला वेळेलाच हा कवा बी नाही
हा बरं अजून काय दुसरं आता
आता इकडे कपडे गादी तुमचं तर आहेच म्हणायला
हे खाय प्यायला भांडे का मला म्हणजे डबे डुबे बर बर
हो हो सर्व सर्व वर डबे आहेत हा लाईट आहे हो सर्व काही आहे मग पाठीमागून बाथरूम आहे हा काही टेन्शन नाही हो बिंदास हो हो हो.
हा हा चालेल चालेल सगळं येत आहे ना हा हा चालेल मी लागू का मग कामाला स्वयंपाकाला लागते मग हा तुम्ही चालले ना
हा मी आता बघतो त्यांच्याकडं त्यांना कामाला लावून देतो हं.
हा जा हम्म. गेलं सर्व बरं झालं पाटीला चांगलं आहे काम बी चांगलं भेटलं आता काही टेन्शन नाही मस्त राहायचं खायचं आता मी ना महिनावर बरोबर कामाला लागले. घर जायचंच नाही सोड मस्त झोपून घेते आता इथं तरी एक तर एवढं लांबून दमून आलो मस्त आराम करते आता खबर उठतच नाही आता पाटील येऊ नाही तर पाटलाचा बाप येऊ आता.
दाखवून द्यायचं हा आणि काम व्यवस्थित झालं पाहिजे हा?
लगेच लगेच दाखवतो मी लगेच कामाला लावून देतो एकदम सांगून देतो त्यांना काम
हो चला
नाही कामाच्या बाबतीत आपल्या जोड नाही
हा
बरोबर आता आपल्या डोक्याचा शिन कमी होऊन गेला
मी काय तो स्टाम्प करून घेतलाय ना
हा हा.
हो
का तुम्ही सांगायचं आणि मी मी ऐकायचं
हा लिहिले ना
लिहिले लगेच आहे. हा
आणि बा त्याच्यावर ती- तीन टाइम जेवण दोन टाइमचे हाल लक्षात
हा
हो जरूर आपल्या डोक
हा चालेल
आणि बा ते खाली एक टिप्पणी नेऊन घ्या का हप्त्यातून तीन वेळा मटण लागल
हा. नाही हा चालेल चालेल मटन आधी हा य-
हो चालेल आम्हाला आ- आवडत आहे त्याची
हा
यायला लागत मटन
हो
हा माझी बायको मटणाशी खात नाही हो
तीन वेळा.
बरं बरं बरं
चला.
चला.
चला आपल्या डोक्याचा शीन कमी झाला आता आता कुठलं टेन्शन राहिलं नाही घरात बाई बी भेटली काय घर कामाला आता म्हणजे आपल्याला कुठलीच अडचण राहिली नाही लय अडचण होती पण माणूसही चांगला भेटला आणि माणसापेक्षा बाई तर एक नंबर भेटली.
चला या बा तिकडे आहे ना हो तिकडे झोपायची जागा आहे, इथं आराम करायची थकला का माणूस तिकडे यायचं आरामशीर हवाशीर झोपायचं हा?
येऊ का अ- अरे वा वा मस्त झालं. हा नाही नाही तेच काही नाही काही नाही अं, मला
ते ते काम सांगतो ना मी हा?
हा हा मी काय म्हणतो आता बाई पहिले एक एक काम होऊ दे ना तुम्ही मला काय सांगितलं झोपायला सांगितलं ना आता झोप झोप झाल्याशिवाय मी आता काय करू शकत नाही मग तुम्ही काय म्हणलं मी सांगायचं तू ऐकायचं ना मग आता तुम्ही मला झोपायला सांगितले ना आता एक झोप घेतो आणि मग तुम्ही नंतर या मला मला टेन्शन नका देऊ आता हा जा तुमच्या मालकाला जाऊन सांगा म्हणा झोपलाय म्हणा घरी
हा. कोणतं हा आराम करायची. नाही का हा. असं करू का बर बर ते तर खवळेल माझ्यावर
नाही आता मी ना दो- दोन तीन तास नाही उठत सांगा मालकाला
बर बर चालेल ठीक हा. आताच काम सांगून आलो आणि त्याला ते काम दाखवत दाखवायला चाललो होतो घेऊन तिकडे पलंग दाखवला म्हणलं आराम करायचा आहे तो तर लागला तिकडे गोरायला कामाचं तो म्हणे आता मला तुम्ही सांगितलं ते लागला गोरायला तिकडे हम्म हा चला
हा हा. कामाचं काय असं का मी जातो आता गेलाय बघू दे
हम्म. हा बा इथे झोपला हा
इथं झोपेल का अरे भाऊ ए ए कामगार ए कामगार
थांब ग
थांब ग म्हणजे तुझी बायको आहे का होय
थांब ग झोपू दे मला हं.
उठ रे बाबा ए पाटील आले
ए उठ उठ
हं.
पाटील आले उठ
झोप
उठ उठ
उठ उठ नाही नाही
झोप झोप झोपू दे मला मला पडतं बोल पडतं
नाही नाही उठ अरे उठ म्हणतो ना
उ- उठा उठा
ना
अरे कशाला बोलतो पगार फुकटचा घेतो का हा काम काय काम केलं तू
हा
झोपायचं
फक्त हा
मग त्याने सांगितलं मला हेड झोपायचं मग झोपलं मग काय चुकलं
नाही नाही, जो आराम करायची जागा आहे म्हणलं बाबा तू काम करून थकून आल्यावर
मग मग आरामच करतो मी
अरे पण थकून आल्यावर अं, पैसे झाडाचे नाही
हं?
हम्म
पैसे झाडाचे नाही तोडायचे
ते पैसे त्याचा काय विषय अजून महिना भरले पैसे घेणार नाही मी आता नाही मला उचलला
म्हणजे काय अरे पण तू काम केलं तर पैसे देणार ना काम केलं तर पैसे देणार
का
हम्म.
अरे ते काम तुमचं तुम्ही पहा
म्हणजे ठरलेलं आहे तसं लिहिलेलं आहे
काय नाही नाही
मी काय तो डोक्याला ताण नाही द्यायचा मी काय तो काम तुमचं तुम्ही करून घ्या हो
आम्ही आणि तुला तू पैसे कशाचे घेणार काम जर करीत नाही तर हं?
मग
आपली बोली परमाने वागणार माणूस आहे.
बोली म्हणजे आम्ही काम सांगायचं आणि तू ऐकायचं
तो आठ दिवसात काढून देऊ आम्ही हे काढून देऊ तुम्हाला कामावरून
हा काय मग आठ दिवसात तुम्ही टाका मला
हा का
अरे पण तू काम केलंच नाही ना
कायच तुम्ही करा ना काम
म्हणजे आणि तुला कशाला ठेवलंय
हं? मला ऐकाय ठेवले काम
काय म्हणजे
तो स्टाम्प काढा बरं स्टाम्प काढा काढा टांप काय येडत काढता का माणसाला नाही माणसाला
अरे म्हणजे तू काय आम्हाला चुत्या बनवतो का नाही
नाही नाही येडत काढता का तुमची वाजता फिरली
आमची काय वासना फिरेल हा
हा. काय ते टांपो लिहिल पा काही येडत काढता असं गरीबाला छळू नाही तुम्ही छळता छळत्या अहो तुमचे तुमच्या दोघांचे मेले
नाही हो काय कामाचा पत्ता नाही तुमचं काम नाही केलं हे बा हे बा हे बा.
हे बघ ठरल्याप्रमाणे पगार पाणी आणि आम्ही काम सांगायचं आणि तू ऐकायचं म्हणजे मग हा?
हा मग स- सांगा ना मग
आणि मग आमच्या माणसाने काम सांगितलंच होतं ना
मग मी ऐकलं ना मग
अहो
म्हणजे
तो म्हणे इकडे झोपायचं मग झोपलो मा काय चुकलो
आणि बाकीचं शेतातलं काम सांगितलं नाही का
हा?
अहो तिकडे आलाच नाही तो
शेतातलं काम सांगितलं
हा सांगितलं नाही ना
तो म्हणे आता हे मी फक्त म्हणलं आराम करायची जागा इथं आणि
हम्म.
मग मी काय आराम मी काय आराम
लगेच अं, आराम करायला आला मी तिकडे वावा नेत होतो माळ्यात
अरे बाबा थक थकल्यावर ते काम करायचंय हा
हा थकल्यावर आराम करायचा
मग माझं मला काम काय आहे?
ये पाणी भरायचे इकडे
शेतामध्ये पाणी भरायचंय
ते तुमच्या तुम्ही मला प्लीज ते आपल्या होणार नाही
को- मग ते याला काढून द्यावं लागेल पाटील याला काढून द्यावं लागेल.
मी जाणार नाही मी जाणार तुम्हाला रिसर्च केस करू शकतो
हा
कोण
मी रिसर्च केस करू शकतो केस हा.
हं, आमच्याकडे टांप आहे ना
हा टॅम्प काय म्हणतो
स्टाफ काय होतोय
हा
हा.
तुम्ही सांगायचं आणि मी ऐकायचं तुम्हाला काय काम काय सांगा सांगा ना मला सांगा काय काम आहे तुमचं
ये म- कोबूला पाणी भरायचे
ऐकलं मी
म्हणजे
काम करायचं नाही नुसतं ऐकायचं म्हणजे
भूली काय आपली तुम्ही सांगायचं मी ऐकायचं बरं कोबीला पाणी मग तुम्ही भरा ना तुम्ही मी राहतो बसेल इकडं
मग तू तर आमचा बाप झाला
हा
आणि आम्हाला केस करू शकतो मी तुमचा टांप लिहिली त्या टांपाची मी कॉफी बनवली माझ्या महिन्याचं पेमेंट पाहिजे नाही तर मी तुम्हाला रिसर्च केस करू शकतो बरं मी काय होतो पाटील
त्याला हे अंगात चालू येत आपल्याला
हम्म.
पाय बी दाबा आपले शिस्तीत बाकी रुबाब नाही चालणार जरा पाय बोटे बिटे वाडा पाहिजे अ अ बाई तुम्ही एखाद्या पायाचे बोट मोडा एका पायाचे बोट मोडा
हो चला त्या बाईचं पाहू ते तिला म्हणा काय आहे? हा
भाऊ धन्य झाली चाल तुझा बिराट गोंधळ चल
हा
पैसे टाक पाटील
हा पैसे देतो चाल बर का
हा चला
पैसे टाक म्हणजे काय आम्हाला हेडत काढलं काय
तू आम्हाला गुरु झाला अरे मला पोलीस पाटील म्हणत्या
हा
हा आज का पाटील
हो अ, भाऊ एक काम करायचं शेताकडून चक्कर मारून यायचा हा मी येतो करून हा?
हा. लगेच चाललो हा चालेल.
आता एकानं तर आपल्याला मुंबई दाखवली पण आता मुंबईची ठेप आपल्याला पाहू द्या
तुला काय नाही आता किती नाही
माल तर खूप छान आहे पण आता ह्या मालाकरता आपल्याला त्याला पोसणं गरजेचं आहे त्यानं नाही काम केलं तरी चालेल पण आता आपल्याला ह्या वस्तू करता डो- जसा हळदीचा गाभ आहे शरीर म्हणजे काय नुसतं चमचम कर आणि आपल्या आयुष्यातला क्षण उजाडला आता उजळले भाग्य आता उजळले भाग्य आता पण काय बापरे काय.
हो बाबा हो.
काय हो?
हा
हा हो तुम्ही कशाला आले इकडं मग अ, इकडे मानावरा आणि तुम्ही अहो, पण मग तुम्ही अशी इथे येऊन बसले मी घाबरले ना तुम्ही असे ब- इतकं जवळ का बसले
कशाला म्हणजे कोण शेतावर घरात घाबरा नाही नाही पण हे काम झालं का नाही बघायला आलो
झालं सगळं का हो, पण मग तुम्ही असे बसले मी घाबरले ना हा
मी खरं सांगू का तिकडे त्याला शेती कामाला लावलं त्याने सुद्धा शेतामध्ये न- एक खोली बांधलेली तिथं आरामशीरपणे मध्ये पलंगावर झोपून घेतलंय
हा हा हा. हो पाटील काय आलं का सांग का आम्ही लय लांबून आलो ना लय थकल्यावर झालो
बरं मी काय म्हणतो तू झोपला ना झोपू दे आता मला म्हणजे बाई माणसाची घरात लय गरज आहे हां
हा हा घरात तर म्हणजे मी आहेच ना स्वयंपाक पाणी करणार आहे ना
सगळंच करावं लागेल आता सगळं म्हणजे फार पलंगासहित
सगळं म्हणजे पलंगच आहे म्हणजे पलंग धुवून काढायचं
हां नाही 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 मला शेजारी सुद्धा झोपायला चान्स भेटला पाहिजे हो हो
मग? हो काय बोल राहिले तुम्ही नाही नाही मानावरेल जर माहित झालं माझे तुकडे करून ठेव मानावरा
कोण त्याला घरी येऊन देतं कोण तिकडे शेतातच नाही
म्हणजे मग ते घरी नाही येणार का नाही नाही मला नाही आ- हे असं चालणार नाही हो ब- म्हणजे काय कामाला ठेवलं
म्हणजे अ, पैसे द्यायचे पैसे हो
काय ते अहो, तुम्ही कामाचे देणार आहे ना
आपण तो काम करील तेव्हा ना तो काम करीत नाही
अहो ते सगळं ऐकत आहे
ऐकून कुठं काम होत असतं का बाई
अहो तुम्ही सांगा ते ऐकते मला माहिती ना
नाही आता आहे ना जाऊ दे त्या माणसाला आम्ही फुकट पगार देऊ शकतो आणि जसा वसूल करता येईल तसा आपण करू
अहो पण मग हे असं कसं
मग त्याला काय इलाज आहे?
नाही नाही हे मला नाही पटणार आहे
करावा लागल आणि पटवून घ्यावा लागल
मग तुम्ही हे असे पैसे देणार आहे का मला या अशी इथं बसून
कसे आ- आपलं घरातलंच आ, करायचं फक्त
नाही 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 मी चालले नाही हो नाही काय नाही सोडा तुम्ही मला मी नाही राहणार सोडा नाही हो नाही माझ्या नवऱ्याला सांगते मी पाटील तुम्ही सोडा मला
नाही नाही असं नाही चालत मी काय म्हणतो असं नाही चालणार हा? आ, का बरं नाही नाही. अगं ते एक हे खोटी पोत घालून काय मिळवते तुला सोन्यानं मरील सोन्यानं
अ, मला नाही लागत तुमचं सोनं नाणं मला काहीच नको मला फक्त मानावरा लागतो
मी काय म्हणतो काहीच कमी नाही पडून देणार
अहो, पाटील तुमच्याकडे सगळं आहे, पण तुमच्याकडे बायको नाही ना नाही नाही मला नाही व्हायचं मला सगळं
मग व्हायचं ना गाठ्यावर मी मी काय म्हणतो पाहिजे तर आपण घरकामाला अजून दुसरी बाई ठेवू आपण राजा राणीसारखं बसणार मस्तपैकी
म्हणजे तुम्ही लग्न करशाल माझ्या संग मग?
लग्न नाही करायचं प्रेम करायचं
हो प्रेम प्रेम काय नसतं मला नाही राहायचं म्हातारा काही येडं झालं काही हा मी सांगते माझ्या नवऱ्याला मला नाही राहायचं
हा? का बरं ओ काय का लईच अवघड काम आहे बुवा. आता हिनं जर बॉम्ब मारला तर हा काय करतो आणि काही नाही ती धास्ती उत्पन्न झाली आता.
हो हा उठा ना.
अ?
थांबे पाटील जायचं रे बाय झोपू दे मला हा.
अहो, पाटील नाही मी आहे बकुळी बकुळी ना मी अहो आपल्याला नाही राहायचं इथं अहो मी झोपेलो होते ते पाटील माझ्याजवळ येऊन बसला आणि ते म्हणे तुला लय सोनं नाणं करतो म्हणे त्याच्याकडे जाऊ नको म्हणे आता तो पाटील म्हणे मला म्हणे एक खोटं घालून काय फिरती म्हणे मी तुला सोनं नाणं करतो माझ्या संग्रह
काय का बरं हं? कोण काय म्हणला अरे टीम काय चालत हो मग
मी पळून आले बाई मी घाबरले
यायला तू तर एवढी हो- मला तर तू दासीची राणी का
नाही नाही मी नाही राणी बिनी चला आपलं जायचं आपल्या घरी घरी जायचं आपल्या आपल्या
हं? तर साहित्य आपलं
पडत ते इथंच मला नाही बाई चला तो पाटील लय बेकार आहे
अरे थांब ना मावला साहित्य पडले तुला
त्याची माझ्याकडेच नजर होती सारखी हा आपल्याला नाही राहायचं
नाही ना मग चाल मरते आपल्याला मस्त मी काय तो मस्त आपल्याला गेलाय का कुठं काय गेलाय एवढं येणार का त्याला सांगायचं नाही.
हा तुम्ही काम नाही केलं का काही?